नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी दोन हजार वीस यानुसार सी बी एस सीच्या धर्तीवर इयत्ता पहिलीपासून सुरू झालेल्या नवीन अभ्यासक्रमाच्या पाठ्यपुस्तकानुसार इयत्ता पहिली विषय गणित घटक एक माझे गाव. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला समोर एक चित्र दिसत आहे आणि हे चित्र आपल्या पाठ्यपुस्तकातील पहिला जो घटक आहे माझे गाव त्याचे दिसते. यामध्ये काय काय दिसते याचं आपल्याला निरीक्षण करायचे आहे. करा बरं निरीक्षण. मग काय दिसते तुम्हाला? बरोबर, हे काय आहेत? ढग आहेत. काय आहेत? ढग. आणि हे वरती आपल्याला आकाशामध्ये इथे दिसत आहेत. पुन्हा अजून काय दिसते आपल्याला? तर बघा इथं बाजूला, आ, बरोबर, राईट, हे काय आहे? सूर्य. इथे काय दिसतो आपल्याला? सूर्य दिसतो, बरोबर. अजून काय दिसते बघा बरं, नदीच्या पलीकडं घरं, बरोबर. काय आहे तिथे? घरं आहेत. काय आहेत? घरं. अजून काय काय दिसते या चित्रामध्ये आपल्याला अजून निरीक्षण करायचं आहे. बघा बरं अजून चित्रात काय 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 दिसतंय आपल्याला या चित्रामध्ये. चित्रात जे जे दिसते ते ते आपल्याला बघायचं आहे, बरोबर. काय आहे ते? रोड आहे, आहे की नाही? एक हायवे रोड आहे. या हायवे रोड एक स्कूटरवाला आहे, बस आहे, समोर रिक्षा आहे. रिक्षाच्या पाठीमागे काय आहे? बस आहे. रिक्षाच्या पाठीमागे काय आहे? बस आहे. आता या रिक्षामध्ये बघा बरं कोण दिसते तर या रिक्षामध्ये काय आहे? एक रिक्षाचा ड्रायव्हर. कोण आहे? ड्रायव्हर, बरोबर. पुन्हा अजून कोण आहे? तर एक प्रवासी आहे. एक काय आहे? प्रवासी. अजून बघा बरं काय दिसते तर रिक्षाच्या पाठीमागे काय? आता अजून पाठीमागे बस दिसते. बसमध्ये कोण दिसते? बसच्या आतमध्ये ड्रायव्हर दिसतो. कोण दिसतो आपल्याला? ड्रायव्हर दिसतोय. अजून निरीक्षण करा, अजून काय दिसते? बसमध्ये प्रवासी दिसतात. आता या चित्रामध्ये अजून काय दिसते व्यवस्थित बघा. हां, बरोबर, बसच्या पाठीमागे काय आहे? एक स्कूटर आहे. स्कूटरच्या बाजूला एक कार आहे, बरोबर. अजून काय दिसते बघा बघा व्यवस्थित निरीक्षण करून बघा. अजून चित्रात काय दिसते आपल्याला? आपण काय बघितलं? रिक्षा, रिक्षाच्या मागे बस, बसच्या मागे स्कूटर, स्कूटरच्या बाजूला एक कार. हा, इथे काय आहे? झाड आहे आणि झाडावर काही पक्षी आणि प्राणी बसलेले आहेत. बघा बरं कोणता पक्षी दिसतो तिथे? हम्म, कावळा. बरोबर, कावळा. हे काय आहे? कावळा बसलेला आहे. पुन्हा अजून काय दिसते तिथे झाडावर? माकड. बरोबर. काय आहे तिथे? माकड आहे. काय आहे? माकड. अजून काय दिसते तुम्हाला बघा बरं, करा अजून निरीक्षण. हां हां झाडावर चढते. कोण चढते झाडावर? खारुताई. बरोबर. झाडावर आपल्याला खारुताई चढताना दिसते. झाडाच्या खाली बघा बरं कोण दिसते खाली? झाडाच्या खाली. हम्म? बरोबर. झाडाच्या खाली काय आहे? मांजर आहे. काय आहे? मांजर. आता नदीच्या अलीकडे आणि झाडाच्या बाजूला तिथे एक महिला काय करते? हापशीवर पाणी भरते. काय भरते? पाणी. बरोबर. कशामध्ये भरते ती पाणी? तर एका तिच्या जो भांडं आणलेलं आहे त्या भांड्यामध्ये ती काय भरते? पाणी भरते. बरोबर. अजून काय दिसते तिथं बाजूला? पाण्याची टाकी. बरोबर. काय आहे तिथे? पाण्याची टाकी आहे बाजूला. अजून काय काय दिसते चित्रामध्ये बघा अजून निरीक्षण करून काय दिसते अजून चित्रामध्ये? हम्म, एक मुलगा आणि एक मुलगी शाळेला चाललेत. बरोबर. बहीण भाऊ आहे ना, ते शाळेला चाललेत. पुढे कोण आहे? मुलगा. मुलगा कसा आहे? मुलीच्या पुढे. आणि मुलाच्या मागे मागे कोण आहे? मुलगी आहे. मुला मुलगा पुढे आहे आणि मुलगी मागे आहे. बरोबर. आणि दोघेही त्यांच्या घराचं जे कंपाऊंड आहे त्याच्या कंपाऊंडच्या बाहेर आहे. कंपाऊंडच्या आत कोण आहे? हा, मुलाचे आईवडील. पुन्हा अजून कोण आहे? त्यांचा एक छोटासा कुत्रा. बरोबर. काय त्यांचा कुत्रा. अजून हा गाय आणि वासरू. त्यांच्या गोठ्यामध्ये काय आहे? एक गाय आणि वासरू आहे. बरोबर. हे सगळे कुठं आहेत? कंपाऊंडच्या आतमध्ये आहेत. सगळे कुठे आहेत? कंपाऊंडच्या आत. आणि मुलगी आणि मुलगा कंपाऊंडच्या बाहेर. अजून कोण आहे? हां, वासुदेव. सकाळी सकाळची वेळ आहे आणि वासुदेव गावामध्ये आलेला आहे की नाही? वासुदेव पण कंपाऊंडच्या आतमध्ये आहे. बरोबर. अजून घरावर अँटिना. हा, घरावर त्यांच्या छत्री आहे. बरोबर. काय घरावर त्यांच्या छत्री. अजून काय दिसते? हां, आता गावाच्या बाहेर शेत आहे आणि त्या एका शेतामध्ये शेतकरी काय करतो? हां, बैलाच्या नांगरानं नांगरतोय शेत. बरोबर. आणि दुसरा एक शेतकरी दिसतो, त्याच्याजवळ काय आहे रे? ट्रॅक्टर. बरोबर. काय त्याच्याजवळ? ट्रॅक्टर. तो ट्रॅक्टरनं नांगरतो. आणि अजून काय दिसते तुम्हाला? हां, बरोबर. सोलार आहे, विहीर आहे, आहे का नाही? त्यांची मोटर सुरू आहे. तर अशा पद्धतीनं आपण आज काय केलेलं आहे? पहिला पाठ बघितला. तुम्हाला व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thanks for watching.